माझं गाव माझं शहर.
परांडा येथे कनिष्ठ अभियंता साहेब, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी या कार्यालयामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यकर्ते यांनी घेराव घालून परांडा शहरातील विद्युत पुरवठा सुरळीत करावा या मागणीसाठी निवेदन देण्यात आले. यावेळी परांडा शहरातील तमाम लघु आणि छोटे मोठे उद्योजक, व्यापारी व युवा तरुण वर्ग उपस्थित होते. यावेळी उपस्थित नागरिक संतप्त नागरिकांनी विद्युत अभियंता यांना फोनवरून चौकशी केली व असे निवेदनात म्हटले आहे की गेल्या काही दिवसापासून विस्कळीत झालेला असून पाऊस कमी प्रमाणात आला तरीही आपल्या कंपनीचे विद्युत पुरवठा व्यवस्थित होत नाही. तसेच परांडा शहरामध्ये जे छोटे व्यावसायिक आहेत यांना त्रास सहन करावा लागत आहे, असे म्हणणे मांडत परांडा शहरातील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यकर्ते, माजी आमदार ज्ञानेश्वर तात्या पाटील समर्थक महावितरण कंपनीला घेराव घालून जाब विचारला. यावेळी सर्व शिवसैनिक उपस्थित होते. शहरातील व ग्रामीण भागातील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसैनिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशा नवनवीन अपडेट माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.